केंद्र सरकारच्या वतीने या वक्फ बोर्ड संशोधन बिल 2025 पारित करण्यात आले. त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट आहे. दरम्यान आज दिनांक 30 एप्रिल संध्याकाळी 9 ते 9:15च्या दरम्यान या ठिकाणी बत्तीगुल आंदोलन करण्याची या ठिकाणी मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड व मुस्लिम संघटनेच्या वतीने हाक देण्यात आली होती. दरम्यान या ठिकाणी आपण बघितलं की जिंतूर शहरातील अनेक बाजारपेठेतील दुकाने असतील किंवा घरामध्ये अनेक मुस्लिम समाज बांधवांनी या ठिकाणी बत्तीगुल करून शासनाच्या या कायद्याचा निषेध केलेला आहे. याबाबत आपण संवाद साधणार आहोत शोएब सिद्दीकी यांच्यासोबत. यांचं काय म्हणणं ते पाहायचं आपल्याला.
आज 30 एप्रिल रोजी All India Muslim Personal Law Board यांच्या हाकेला होत सबंध देशामध्ये बत्तीगुल आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला होता. क्षती पोहोचत असेल, मूलभूत अधिकारांचे हनन होत असेल, तर त्यावेळेस संविधानाने जनतेला सुद्धा अधिकार दिला आहे की ती जनता सुद्धा त्या कायद्याचा विरोध करू शकते आणि अशाच संवैधानिक मार्गाने आज बत्तीगुल आंदोलन करण्यात आले होते. खरं पाहता ज्या कायद्याचा आज विरोध होत आहे, जो वक्फ अमेंडमेंट ॲक्ट 2025 आहे, याच्यामध्ये खूप असे प्रावधान आहेत की ज्या विरुद्ध मुस्लिम समाज उभा राहिलेला आहे, जसे की 6 महिन्याच्या आत प्रॉपर्टीचे रजिस्ट्रेशन करणे किंवा त्या व्यतिरिक्त वक्फ बाय युजर हा जो प्रावधान होता तो एलिमिनेट करण्यात आलेला आहे. त्यानंतर जे इन्क्रोचमेंट करणारे आहेत त्यांना सशक्त कारावासाची शिक्षा अगोदरच्या कायद्यामध्ये होती, आता ती शिक्षा कमी करण्यात आलेली आहे, म्हणजे सशक्त नाही, फक्त कारावासाची शिक्षा आहे. असे अनेक प्रावधान आहेत, जसे की वक्फ कमिटीमध्ये नॉन मुस्लिम मेंबरची संख्या वाढवलेली आहे आणि या सर्व कारणामुळे मुस्लिम समाज आज या कायद्याचा विरोध करत आहे आणि शांतता मार्गाने संपूर्ण देशामध्ये या कायद्याचा विरोध आज बत्तीगुल आंदोलनाद्वारे करण्यात आला. त्याचबरोबर जिंतूर शहरातही बाजारपेठ असेल किंवा रेसिडेन्शियल एरिया असेल, या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजाने आणि संविधानप्रेमी सर्व समाजाने आज एकजुटीने या प्रोग्रामचा साथ दिलेला आहे. बत्तीगुल आंदोलनाला सक्सेसफुल करण्यासाठी आज सगळ्यांनीच पुढाकार घेतलेला आहे. या आंदोलनाद्वारे केंद्र सरकारला एवढीच विनंती करण्यात येते की त्यांनी जो वक्फ कायद्यामध्ये जे अमेंडमेंट्स केलेले आहेत ते त्यांनी परत घ्यावे.
मुस्लिम समाजाचं म्हणणं असंच आहे की जे की धार्मिक मुद्द्यावर लोकांनी दान दिलेली जी जमीन असते किंवा जी प्रॉपर्टी असते ती दान म्हणून देण्यात आलेली असते आणि त्याच्यावर जे पूर्ण नेतृत्व करणारी जी संस्था असते त्याच्यावर पूर्ण मुस्लिम समाजाचंच वर्चस्व असावं, जेणेकरून त्यांचा तो योग्यरित्या ते काम करतील. त्यामुळेच केंद्र सरकारनं जो केलेला जो नवीन जो संशोधन बिल आणलेला आहे त्याच्यातल्या अनेक अटी त्यांना मान्य नाही. त्यामुळे केंद्र सरकारने हा बिल पुन्हा वापस घ्यावं अशी मुस्लिम समाजाच्या वतीने मागणी जोर धरत आहे. न्यायालयात देखील हे प्रकरण सुरू आहे आणि केंद्र सरकारच्या वतीने तर हा पारित करणारा पुढील भाग हाच आहे की आता न्यायालयातून याचा काय मार्ग निघतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.